इच्छाशक्ती ते ध्येयपूर्ती गाठणारे प्राध्यापक एस के सावंत यांचा सेवानिवृत्ती सत्कार. आर बी मडखोलकर महाविद्यालयाचे वाणिज्य व व्यवस्थापन विभागात अकाउंट्स विभाग प्रमुख प्राध्यापक एस के सावंत यांचा सेवानिवृत्तीनिमित्त गौरव सोहळा उत्साहात पार पडला. प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे प्राचार्य एच के गावडे यांनी प्राध्यापक सावंत यांच्या दीर्घ शैक्षणिक सेवेला व प्रशासकीय कामगिरीला आदरांजली वाहिली. प्राध्यापक सावंत यांनी पस्तीस वर्षाच्या सेवेत अनेक विद्यार्थ्यांना यशाचा मार्ग दाखवला आहे. साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि शिस्तप्रिय कार्यपद्धती हे त्यांचं वैशिष्ट्य राहिले आहे. शिक्षण ही साधना असून विद्यार्थ्यांच्या यशातच शिक्षकाचा आनंद आहे, असं ते आपल्या भावनिक भाषणात म्हणाले. याप्रसंगी प्राध्यापक टी ए कांबळे, प्राध्यापक व्ही के गावडे व प्राध्यापक महादेव गावडे आदींनीही प्राध्यापक सावंत यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रम शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक पार पडला. विशाल क्रांती न्यूज मीडियाकडून प्राध्यापक एस के सावंत यांना भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. विशाल क्रांती वृत्तसेवा, चंदगड.